पहा, आजचा भाषा विषयाचा अतिशय छान असा सहज सोपा उपक्रम आपण सादर करणार आहोत. उपक्रमाच्या बाबतीत आपण सूचना आधी समजून घ्यायच्या आहेत. जेव्हा मी दोन अक्षरी शब्द सांगणार आहे तेव्हा तुमचे तोंड बाहेरच्या दिशेला असणार आहे, गोलाच्या बाहेरच्या दिशेला. तीन अक्षरी शब्द सांगितला की गोलाच्या दिशेने म्हणजे आतमध्ये तुमचा चेहरा असणार आहे. चार अक्षरी शब्द सांगितले की तुमचा चेहरा खालच्या दिशेनं असणार आहे आणि चारपेक्षा जास्त अक्षरी शब्द सांगितला की तुम्ही कुठे पाहणार आहात? वरच्या दिशेनं. बघा, सूचना लक्षात आली आहे? सांगू शब्द? बेरीज, कांडी, अहमद, अहमद, संभाजीनगर, बीड, छत्री, टाळी, बिस्किट, मैत्रीण, संगमनेर. बघा, चेहरा कोणत्या दिशेला पाहिजे? शाळा, मैदान, झाड, गूळ, पुस्तक, वही, टेबल, फळा, माती, मॅडम, बालभारती, धैर्यवान. किती अक्षरी शब्द आहे रे हा? किती अक्षरी शब्द आहे? किती मोठ्यानं सांगा. मग तुमचा चेहरा कुणीकडे असला पाहिजे? हा, गेट, वर्ग, केस, कपाट, हसणे, कुलूप, पान, माकड, रिक्षा, उपक्रम. बघा इथे चुकतायत तुम्ही, तुम्हाला गोल करायची आवश्यकताच नाहीये. बाहेरच्या दिशेने आहेत ना तुम्ही, मग त्याच ठिकाणी तुम्हाला मी शब्द सांगितलाय, तिथेच तुमची फक्त खाली मान पाहिजे. उपक्रमशील, आकाश, आकाश. कुणीकडे पाहिजे चेहरा? समोर. बघा चुकलायत की बाद आहेत बघा, चुकायचं तर नाहीये ना. बाजार, बाजार तळ, रेल्वे स्थानक, बस स्थानक, सजावट. बघा छान मजा आली. काय शिकलाय तुम्ही या कृतीमधून? काय शिकलायत सांगा मला. बर, हा बरोबर आहे, मानेचा व्यायाम पण झाला. आणखी काय शिकलात? काढली यामध्ये काय?
तीन अक्षरी शब्द सांगितला की आम्ही समोर पाहिलं, दोन अक्षरी सांगितला की मागं पाहिलं.
हा बर, बरोबर आहे. दोन अक्षरी मी शब्द सांगितला, तुम्ही मागे पाहिलं, तीन सांगितला पुढे पाहिलं, चार सांगितला खाली पाहिलं, आणि चारपेक्षा जास्त सांगितलं की तुम्ही वरी पाहिलं. म्हणजे तुम्ही अवधान दिलं, माझ्याकडे लक्ष देऊन कान देऊन ऐकण्याची सवय लागली. छान. तुमच्यासाठी कोणती टाळी घ्यायची आहे? कोणती टाळी घ्यायची आहे सांगा? रॉकेट टाळी. चला जोरात. छान छान छान.